Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण पाहणार आहोत स्त्रियांच्या सौंदर्यामध्ये भर घालणारे, सौंदर्य खुलवणारे अनेक आभूषणे आहेत. यामध्ये अत्यंत लोकप्रिय आणि पारंपरिक आभूषण म्हणजे मोती. आज आपण बघूया मोत्याचे दागिने, माझ्याकडे असणारे मोत्यांचे दागिने. या बांगड्या आहेत. आणि याच्यावरचे हे कानातले आहेत. हे मोत्याचं मोठं गळ्यातलं आहे समारंभासाठी घालण्यासाठी. ही चिंचपेटी आहे. आणि याच्यावरचे हे कानातले आहेत. ही साधी मोत्याची माळ आहे, पण ती छान दिसते. आणि या मोत्याच्या माळेवरचे हे कानातले आहेत. हे मोत्याचं मंगळसूत्र आहे. याची डिझाईन बघा किती सुंदर आहे. हे पण मोत्याचंच मंगळसूत्र आहे. हे पण छान आहे. अशा प्रकारे माझ्याकडे मोत्याच्या दागिने आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.